माझ्या एका सबस्क्रायबर ताईंनी सांगितलेलं की साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि उकडलेले बटाटे असे मिक्स करून मग साबुदाण्याची खिचडी बनवायची. आज त्याच पद्धतीने मी खिचडी बनवणार आहे. साहेबांचा उपवास आहे. इकडं दूध गरम होतं आहे आणि मी माझ्यासाठी करणार आहे डोसा, त्यामुळे इकडे मी बटाटे पण उकडून ठेवलेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. माझ्या नाकाला बघा ते नख लागलेलं, त्यामुळे थोडंसं ते डाग पडलं आहे. आणि मंडळी, आज आम्ही जाणार आहोत मुंबईला फिरायला. थोडंसं काम आहे, तिकडे जाणार आहे. साहेब आमचे म्हटलं चल तू पण येणार आहेस तर, म्हटलं मी तयार झाले, केसांना कलर करायचा आहे. चला मंडळी, मग आज साहेबांचा आमचा उपवास आहे, त्याच्यामुळे खिचडी बनवली आहे. हे बघा, ते एका ताईंनी सांगितलेली ना त्या पद्धतीचीच बनवली खिचडी. आणि ही आहे भाजी बटाट्याची. ही डोसा बनवणार आहे. काल इडलीचं पीठ उरलेलं आणि मग ते काय करायचं, ह्यांचा पण उपवास आहे, मग तसंच राहून जाते आणि आंबट होते आणि खराब होते. म्हटलं वापरावं ना. साहेब आमचे घेत आहेत खिचडी. मी तयार झालेले नव्हते, म्हटलं त्यांनी नाश्ता घेतला आपला. चला मग आता मी माझ्यासाठी एक डोसा बनवते, एक दोन डोसे, आणि मग मी पण नाश्ता करते आणि तयार होते. चला मग तवा गरम झालाय, थोडंसं तेल टाकूया आणि पाणी. बघा ते कालचं इडलीचं पीठ आहे, पण त्याचा पण डोसा होतोच. थोडासा पोडीचा मसाला टाकूया आणि तेल. भाजी.
अरे बापरे. या मंडळी सगळे नाश्ता करायला, डोसा खायला.
साऊथमध्ये डोसाही म्हणतात काय?
वडे म्हणतात वड्याला, वडे डोसे काय म्हणत नाही.
डोसाही म्हणतात.
तुम्ही काय अशा बारक्या प्लेटमध्ये घेतला?
जाईल पण.
काहीच जात नाही ना. एवढं चांगलं काय काय मी बनवते, सगळे लोक बघतातच, तरी पण त्यांचं असतंय हे जात नाही मला, ते जात नाही मला. तुम्ही डॉक्टरला दाखवा हो. नाही नाही कसली तरी बायको पाहिजे ते काय ते स्वयंपाक करून घालणार म्हणून काय करते कुणास ठाऊक ना. काय केलं असता? गपचूप खाल्ला, गपचूप खाल्ला असता काय? त्याला वेळ होतोय, नाश्ता करूया. असं तर मला लई कंटाळा आलेला, लई म्हणजे लई. सकाळी उठल्यापासून नाही म्हणत होती मी, का नाही आलाय मला फिरायला, कंटाळा आलाय म्हणून. त्यांना म्हणतात की कंटाळा आलाय म्हणून चल घरात बसून बसून.
थोडा बदल पाहिजे.
बदल म्हणजे मुंबई ट्रेन झाले, रोज तर तुम्ही जाताय. असं नाही का, आपण हेल्पिंग चाललंय, कधी नाही कळा दुनियाला. कधीतरी चहा करतात बरं का, कधीतरी. अरे अयो बरं का, तुम्ही कधी दिसला नाही कधी चहा करताना?
ठीक आहे, नेहमी करतोय.
मला तर दिसला नाही, लोकांना कसं दिसणार?
तू त्यावेळेला शूट करत नाही.
खरं काय? आत्ता मी नाश्ता करत होते, म्हणजे वेळ होते, चहा तेवढा ठेवा, काहीतरी करतात तेवढा नाही चहा करून ठेवला त्याचे काय पिणारेसारखे. आणि स्वतःचा कप बघा केवढा घेतलाय. हा ह्या कपात चहा पितात बरं का, तो पण अर्धा कप, आणि चहा बनवलाय <laughs> 2-3 कप.
जास्त झालं जरासं.
रोज खाणाऱ्या माणसाचा अंदाज कसा चुकला होय हो.
नाही बरा केले शेत.
परफेक्ट, बरोबर करतोय. अंदाज आहे मला जराच करून.
तेवढी प्रॅक्टिस आहे वर्षानुवर्षाची बिचारे. घ्या तुमचा आणि या, वेळ झालाय असं पण. चला मंडळी, आता वेळ झालेला आहे, 9:45 वाजले. आम्ही 9 वाजता जाणार होतो. हे म्हणताय तयार, काय म्हणताय हो? चल चल झालं झालं म्हणते आणि अर्धा तास लावते.
जा, अर्धा तास लावते बरोबर.
<laughs> एवढं काय मी तयार झालेलं नाही आहे, साधे साधेच कपडे घातलेत. काय एवढं मी काय मेकअप केला वय, लिपस्टिक लावले नुसतं. तुम्ही पण बुटच घातलाय का? वॉकिंग असेल तर बुटच घालायचे नाही हो, पाय दुखत नाहीत.
ही बॅग घेणार काय तू? रस्ता येईल पाटील ना.
पुढे येऊ. साहेब गाडी पार्क करायला गेलेत आणि मी इकडं माझं तिकीट घेऊन येणार आहे. त्यांचा काय पास असतोय त्यामुळे त्यांना तिकीट काढायला लागत नाही. CST return द्या. एक 40 रुपये तिकीट आहे रिटर्न.
एक जलद गाडी जाणार आहे. कोणीही रेल्वे लाईन ओलांडू एक जलद गाडी जाणार आहे. कोणी रेल्वे लाईन पार न करा.
काय म्हणला?
तिकडे करता येईल.
इकडं नाही बाबा, येईल ना, सव्वा दहाला आहे ना.
नाही, ही 10:15ची निघेल ती.
लोकल ट्रेनचं शूटिंग छान वाटतंय ना. Bye bye train. पण आपण तिकडं कशाला चाललोय?
10:15ची पकडायला.
हा,
10:15ची पकडायला ग.
मग 10:15ची.
हे बघ, एवढ्या गाड्या पार्किंगला लावतात, प्रत्येकी 20 रुपये घेतात.
तुमची इथंच गाडी आतमध्ये कुठे गेलेली नेलेली ना ती?
नाही नाही, ती बाहेर लावलेली नेतात.
मग केवढा दंड भरले अशी?
दंड 350, 350 घेतात.
हा पार्किंग एरिया आहे अंबरनाथ स्टेशनला गाड्यांचा. तुम्ही भरलाय का दंड?
दोन वेळा.
यो यो, यो. तेवढं ते हे झालं असतं की पूर्ण हो लोकलचं महिन्याचं तिकीट झालं असतं. मुंबई लोकल आहे आणि अंबरनाथमधून इथे सुटणारी गाडी आहे, तरी किती गर्दी आहे बघा. दररोज लोक कसा प्रवास करतात काय माहीत. मला कधीतरी जायचं म्हणजे पण टेन्शन येतं, इतकी गर्दी असते. आणि मुंबईच्या लोकांना काय वाटत नाही, फक्त आपल्या महाराष्ट्रातले लोक बघू शकतात की किती गर्दी असते मुंबईच्या लोकल ट्रेनला. त्यामुळे मी थोडंसं शूट घेतलेलं आहे इथं. बसलो बाई आम्ही एकदाच, जागा झाली.
या गाडीला बसायला मिळतं.
आणि आता आलेला आहे दादर. आता ही सगळी गर्दी बघा दादरला फार कमी होते, कारण पुढे जाणारे लोक कमी असतात. दादरला उतरणारे, ठाण्याला उतरणारे खूप असतात. सगळ्यात जास्त लोकल ट्रेन दादरलाच खाली होते. आता बघा किती लोक उतरले तर खाली किती झालेले ट्रेन, तर जरा बरं वाटतंय. गुदमरल्यासारखं होत होतं मगापासून, हवाच नाही आणि आजचं वातावरण पण तसं चांगलं नव्हतं.
Local platform क्रमांक 4 की लोकल 12:07 कल्याण जाने वाली
मी सगळ्यात लास्ट उतरते, मला जास्त गर्दीत भीती वाटते.
Local arrive platform 4 3 12 hour 7 minute 12 slow local for Kalyan.
लोक बघा Mumbai आधी आम्ही बेस्टच्या बसने जाणार होतो, पण बस काही मिळाली नाही. मग म्हटलं टॅक्सीने जाऊ आणि शेअर टॅक्सी होती ही, त्यामुळे मग टॅक्सीने निघालो आहे. मुंबई शिवाजी महाराज छत्रपती टर्मिनस आहे हे आणि त्याची ही बघा बिल्डिंग आहे, फार जुनी बिल्डिंग आहे ब्रिटिशकालीन. आणि आम्ही चाललो इकडं कुलाब्याच्या इकडं, कालाघोडाच्या इथं थोडंसं आमचं काम होतं, त्यामुळे आम्ही तिकडं चाललेलो. अंडरग्राऊंड मेट्रोचं काम चालू आहे इकडं, त्यामुळे मुंबईत की नाही ट्रॅफिक खूप होतं. बघा किती रोड म्हणजे रोड किती छोटा आहे, हे सगळं बाजूला दिसते तुम्हाला, हे ग्रीन हे अंडरग्राऊंड मेट्रोचं काम आहे. खूप वर्षापासून काम चालू आहे इकडं.
आणि अखंड ज्योत पण आहे इकडे.
दिसत नाही.
इकडे इकडे.
आणि हे आहे फोर्टला हुतात्मा पार्क. आता इथं गाडीतून मी शूट घेतलंय, त्यामुळे इतकं काही व्यवस्थित दिसत नाही. बघा तिथे लिहिलंय जय महाराष्ट्र. आणि गाडी थोडीशी थांबली होती इथं टॅक्सी, त्याच्यामुळे मी थोडंसं हे घेतलेलं आहे शूट. खूप मोठा एरिया आहे हा पण. नाही नाही, बरोबर तुला टाक म्हणा,
एक विदाउट
थोडासा डाल ना आईस.
बिना बर्फच घे ना, थंड जसं ऊस.
नको नको, जरासा घेऊ, एक तुकडा टाकू, एकच तुकडा डाल ना.
बिना बर्फ दे दो, उसमें एक टुकड़ा डाल दो.
अहो सगळे मला म्हणतात तुम्ही हिंदीमध्ये का बोलताय, <laughs> हिंदीमध्ये का बोलताय, मराठीमध्ये बोला.
यार है 20 दिन मेरे घरे घूमे
त्यांना सगळं येतंय मराठी हिंदी.
काम करेंगे रहे
कितीला आहे? 10 रुपये छोटा, 20 रुपये मोठा.
भाई अहमद वालू जाना था वह लेवेंगे रह गए लेके चला हुआ है। घर ना है, घर है ना है कहाँ यार, घर घर
ठेवत नाही का चालायचं?
हाँ।
आज लईच गरम होते ना हो,
क्या बात है, फजलू बैरगी क्या बात है,
आज लई गरम होत आहे. असं की नाही की एवढं एक अर्धी बॉटल पाणी मीच पिलं तरी पण ताण भागत नाही.
वो वाला खेतवा कर रहा है ना।
तर आमचं काम संपवून आम्ही चाललेलो आहोत. DN रोडवरून इतकी गर्दी असते ना इकडं स्ट्रीट शॉपिंगला, आणि खूप स्ट्रीट शॉपिंग असते इकडं. भरपूर लोकं की नाही मुंबईमध्ये असं दुकानांपेक्षा की नाही बाहेरच फार गर्दी असते. खायला खायला पण भरपूर काही इकडं व्हरायटी असतात मुंबईला. आणि कपडे हे ते इतके स्वस्त मिळतात इकडं. DN रोडला तर बघा काय काय आहे, खूप सारं होतं. शूट तुम्ही घ्याल ना तर इतक्या वस्तू आपण दाखवू शकतो, इतक्या स्वस्त पण असतात, पण थोडंसं बार्गेनिंग करायला लागतं. हे लोकं आवाच्या सव्वा भाव सांगतात. आणि मी म्हणतो त्यांना, अहो, इथे एवढी पुस्तकांचे ढीग लावले, हे सगळे पुस्तकं विकले जातात का उगाच रोज लावतात हे लोकं ढीग? बोलले अगं जातात, विकले जातात. इतके लोकं, लाखो लोकं इकडं येतात दररोज. बघा खाण्याचं किती आहे, खूप छान वाटतं इकडं मला मुंबईला. आम्ही आधी इकडंच होतो, त्याच्यामुळे की नाही इकडचं जे खाण्याचं जे मुंबईचं जे बाहेर स्ट्रीट फूडचं हे आहे ना ते फार छान आहे.
सगळा मेयोनीजचा वास यायलाय
आणि साहेबांना बघा ही एक गाडी आवडली, बोलले हे सगळं शूट घे थोडंसं.
काय ना.
आणि किती छान आहे ना ही गाडी. तर मंडळी आता आम्ही आलेलो आहोत जेवायला. साहेब आमचे घेऊन आलेत. काम काय झालं नाही ना हो? काम झालं? काम काय झालं नाही, पण आता काय करायचं. चला जाऊया जेवूया. 2 वाजून गेलेत, ऑलरेडी 2:30 वाजलेला आहे. आणि आम्ही केरला हॉटेलमध्ये आलेलो आहोत जेवायला. का स्ट्रीट शॉपिंग आहे ना इथं, खूप स्ट्रीट शॉपिंग आहे, सगळं काही स्ट्रीटवरच आहे.
प्राईड ऑफ केरलामध्ये का टेस्ट ऑफ केरलामध्ये?
हेच
मागे कशात गेलो होतो? ह्याच्यात का ह्याच्यात दोन्ही पण केरलाचीच आहेत.
इथं गेलेलो, इथंच गेलेलो. इकडं पण चांगलं आहे ना, ते पण चांगलं आहे ना.
डिलक्स.
सर कॉम्प्लीट. दो परोठा गरम आहे का थंड आहे? आहे गरम. गरमच नाही आहे इकडे.
मेरा फेवरेट डिश है. व्हाइट कलर का ओवरऑल
काय हो, गरम नाही आहे ते कढीत ना, गरम नाही आहे.
सांगितलं.
हो गया रिटर्न करना है।
एक परोठा
परोठा छान आहे त्यांचं चवीला, पण जरा थंड आहे, चांगलं आहे.
चीज़ें और लगी। शुरू का मेरे को बहुत एक्साइटिंग लगा, जब ऑडियंस बार बार वेट कर रहे हैं, शुरू में नरेशन आ गया पहले, वो बहुत मस्त लगा, लेकिन वो नरेशन फिर एंड तक ही कंटिन्यू रहा।
त्याच्यानंतर दुकानात आलो आहोत. एक मला व्हाईट हे घ्यायचा होता ड्रेस, म्हणजे कुर्तीच घ्यायची होती, पण दुकानात तो इतक्या आवाच्या सव्वा किमती सांगत होता. बघा हे ड्रेस मी बघत होते तिथं लईच किमती सांगत होता यांचे, 3-3 हजार, 2-2 हजार. <laughs> आणि मग आम्ही बघितले तिथे, आम्हाला पसंत पण आले, पण ते खूप किंमत सांगत होते, त्यामुळे घ्यायचं काय धाडस केलं नाही. म्हटलं बाहेरच बघू आपण, स्ट्रीटला बघून कसं मिळतंय.
मीच घेऊ
आता तुम्ही खाणार आहे?
आणि पपई.
चमचा घ्या ना, चमचा नाही नाही नाही, गोड तरी आहे. हां,
आहे बरं.
मीठ घ्या ना टाकून पाय आता. नाही उपवास आहे ना. कुठला एरिया म्हणायचा?
DN road.
त्याच्यावरती व्हाईट पण चालेल, खाली पॅन्ट लेगिन्स ना, व्हाईट बी लेगिन्स. या दोन कुर्तीज घेतल्यात मी, एक व्हाईट आणि जी मरून कलरची आहे, आणि फार छान मिळाल्या. आणि असं स्ट्रीट शॉपिंग करा बरं का, इथं चांगलं मिळतंय. थोडंसं बार्गेनिंग करायला लागतंय, ते खूप सांगतात पण आपल्याला देतात. आता आम्ही चाललेलो आहोत घरी आणि इथं झाले ट्रॅफिक जाम. आणि साहेब बोलले मला पटकन ये, आणि ते गेले पुढं आणि मी अडकले तिथंच. <laughs> आणि ही जी समोर दिसते ना ती मुंबई आपलं महानगरपालिका आहे बरं का. महानगरपालिकेची जी बिल्डिंग आहे BMC ती आहे पुढं. आणि इकडं आहे CST, CSTच्या अगदी समोरच आहे BMC.
ना सगळ्या लोकांची लगबग संध्याकाळ झालेली आहे. सगळे घरी जाण्यासाठी बघा केवढी गडबड करतायत ना. त्या गाड्या लागलेल्या आहेत, आमची गाडी अजून लागलेली नाही.
3:48 हार्बर लाइन से
Mumbai CST CSMT.
आताच गेली बदलापूर.
3:49 कल्याण जाने वाली 12 धीमी लोकल है।
अंबरनाथ गाडी लागलेली आहे आणि साहेब द्यायला गेले ते साबुदाण्याची खिचडी थोडीशी उरली होती, ते द्यावं कुणाला तरी. तिथं असतात भिकारी, त्यांच्यासाठी द्यायला गेले. टाकून का द्यायची, चांगली होती. आणि साहेबांनी आमची वेगळी काढून ठेवली, दुरुस्ती केलेली होती बरं का, त्यामुळं मग म्हटलं देऊन या. चला जाऊया आता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन ब्लॉगमध्ये तोपर्यंत सगळ्यांना बाय.